गुजरातच्या जामनगरहून महाराष्ट्रासाठी ऑक्सिजनचे तीन टँकर घेऊन ऑक्सिजन ट्रेन पनवेलला दाखल झाली. आता पनवेलहून ही ट्रेन मुंबईकडे रवाना झाली. ही ट्रेन दाखल झाल्यानं मोठा दिलासा मिळाला. या तिन्ही टँकरमध्ये चव्वेचाळीस टन ऑक्सिजन आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यात मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची कमतरता जाणवतीये. त्यामुळे रिलायन्स इंडस्ट्रीजनं या संकट काळात महाराष्ट्रासाठी ऑक्सिजनचा साठा देत एक मोठी मदत केली आहे. दरम्यान रिलायन्सकडून महाराष्ट्रासाठी ही ऑक्सिजनची मोठी मदत प्राप्त झाली, त्याबद्दल पनवेल रेल्वेचे प्रादेशिक अधिकारी शशिकांत तिरसे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांनी.
मुंबईकरांना खूप मोठा एक दिलासा रिलायन्स इंडस्ट्रीकडून मिळालेला आहे आणि तब्बल चव्वेचाळीस लिक्विड टन घेऊन ही oxygen express काल संध्याकाळी गुजरातच्या जामनगरहून निघाली होती. तब्बल एकोणीस तासाचा प्रवास करून म्हणजे तब्बल आठशे साठ किलोमीटरचा प्रवास करून ही ट्रेन जी आहे ती कळंबोली स्थानकात स्थानकात पोहोचलेली आहे. आपल्यासोबत इथले आर टी ओ अधिकारी आहेत तिरसे साहेब, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की कशा पद्धतीने पुढचं नियोजन होणार आहे, हे ऑक्सिजनचे टँकर कुठे जाणार, तिथून कुठे कुठे पुरवठा होणार आहे, हे सगळं आपण अधिक माहिती घेऊया. सर, काय म्हणाल, आता ही एक्सप्रेस इथपर्यंत पोहोचलेली आहे, या पुढचा प्रवास कसा असणार आहे, कोणकोणत्या प्लांटमध्ये जाणार आहे, तिथून मुंबईपर्यंत कशी पोहोचणार आहे, कसं डिवायडेशन याचं होणार आहे?
अ, या टँकर्स जे लिक्विड मेडिकल ऑक्सिजन आहे याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते उच्चस्तरीय जी समिती ज्या ठिकाणी गरजेचं असेल त्यानुसारच होणार आहे. याचं नियोजन जे आहे ते अ, उच्चस्तरीय समितीमार्फत होतं. आर टी ओ पनवेलचे अधिकारी हे गोष्ट अनलोड करणे, सेफली त्या ठिकाणी डेस्टिनेशनला पोहोचणे याचे जे काम आहे ते माननीय परिवहन आयुक्त श्री अविनाश ढाकणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे आर आर टी ओ अधिकारी Shri Abhay Deshpande sir, deputy R T O Anil Patil sir व पनवेलची पूर्ण अधिकाऱ्यांची टीम हे काम करत आहे. ग्राउंड लेवलला जी काही एफ डी अधिकाऱ्यांकडून जी थोडीशी माहिती मिळालेली आहे त्यानुसार यातील दोन टँकर्स हे अ, मुंबईला अ, पैकी एक tanker Seven Hill Hospital Mumbai, दुसरा टँकर रबाले नवी मुंबई या ठिकाणी अनलोड करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणाहून अ, जवळच्या हॉस्पिटलला गरजेनुसार पुरवठा करण्यात येणार आहे. आणि एक जो पंधरा मेट्रिक टनाचा जो टँकर्स आहे तो पुण्यासाठी रवाना होणार असल्याचं त्यांनी अ, कळवलेलं आहे.
मग इथून आता हे कशा पद्धतीने जाणार आहे, आता ह्याची यंत्रणा काय आहे, म्हणजे हे टँकर्स आता पुन्हा खाली उतरवलं जाणार ते कशा पद्धतीने, त्याची कोणकोणते प्रिकॉशन्स त्याच्याकरता घेतले जात आहेत?
या ठिकाणी हा जे अनटायटनिंगची प्रोसेस आहे ती आता चालू आहे, ती थोड्याच वेळात कंप्लीट होईल. त्यानंतर टँकरची जी काही टायरची एअर प्रेशर वगैरे असतो तो करून ड्रायव्हर करून सेफली जे वॅगनवरून आपण बघत असाल जे वॅगन आणि अनलोडिंगसाठी जे रॅक बनवलेला आहे तो सेफली त्या ठिकाणी अगदी काळजीपूर्वक ड्रायव्हरकडून हळूच स्पीडने घेऊन त्या अनलोडिंगवरून आपण करणार आहोत. आणि यापूर्वी पण या ठिकाणून वॅगनवरती टँकर चढवण्यात आलेले असल्यामुळे तशी काही यामध्ये कुठल्या प्रकारची अडचण येईल असं मला वाटत नाही.
आपण पाहिलं की हा जो प्रवास झाला आहे गुजरातवरून म्हणजे जामनगरवरून जो एकोणीस तासाचा प्रवास करत आला त्या ग्रीन कॉरिडॉर करण्यात आला होता. आता इथला जो पुढचा प्रवास आहे जो तुमच्या आधिपत्याखाली होणार आहे, तुमच्या देखरेखीखाली होणार आहे, हा देखील सगळा ग्रीन कॉरिडॉर असणार आहे का पूर्णपणे?
निश्चितच माननीय परिवहन आयुक्त असतील, पोलीस पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी असतील, आमचे वाहतूक विभागाचे सर्व अधिकारी असतील, महसूल यंत्रणा असेल, या सर्वांच्या मार्फत हे जे लिक्विड मेडिकल ऑक्सिजनचे टँकर्सची जी वाहतूक आहे त्यांना संपूर्ण ग्रीन कॉरिडॉर करण्यात आलेला आहे. टोल नाका असेल किंवा रस्त्यावरती कुठली हे असेल, अडथळा असेल तो याला कुठलाही येऊ नये, कुठेही त्या थांबू नये आणि विनाविलंब तात्काळ ज्या ठिकाणी गरजेचं हॉस्पिटल्स असेल त्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी आमची यंत्रणा जी आहे ती काम करत आहे. आर टी ओ पनवेलसुद्धा या आमच्या सरांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय परिवहन आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या निर्देशानुसार हे काम करण्यासाठी जबाबदारीने तत्पर आहे.
नक्कीच आपण पाहिलं की तीन टँकर्स जे आता आलेले आहेत त्याचं डिवायडेशन कशा पद्धतीने होणार आहे. यातला एक टँकर जो आहे तो चाकण इथल्या प्लांटमध्ये जाणार आहे, तिथून चाकणमधून मग तो नंतर पुण्यामधल्या विविध रुग्णालयाला पोहोचवला जाणार आहे. आणि उर्वरित जे दोन टँकर्स आहेत ते मुंबईतल्या सेव्हन हिल्स रुग्णालयाला आणि दुसरा टँक टँकर्स आहे, तिसरा टँकर जो आहे तो नवी मुंबईतल्या एम I D सीमध्ये एका प्लांटमध्ये जाणार आहे आणि तिथून मग छोट्या नळकांडमध्ये टाकून तो इतर म्हणजे मुंबई उपनगर असेल, ठाणे असेल, ह्या सगळ्या विभागामध्ये त्याचा पुरवठा केला जाणार आहे. यावरून होतं की म्हणजे मुंबई, पुणे, ठाणे ह्या सगळ्या विभागातल्या जे रुग्ण आहेत त्यांना ह्यामधून खूप मोठ्या प्रमाणात.